मोरया मोरया.
गाडीचं छप्पर जायचं उरून आम्हाला कसं तरी टिवरीला उतार एक होतो.
आमची बोट. चलो गणपती. चला तर मित्रांनो, आम्ही आता गणपतीचं दर्शन घेऊन झालाय. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे KOLI_BOY_AJAY. आम्ही आज आलो आहे बोटीने आमचे मित्रमंडळी होड्या घेऊन. आज जातो गणपतीपुळ्याला, म्हणजे गणपतीचं दर्शन घ्यायला. बघूया आज आमचा गणपतीचं दर्शन कसं होतं ते. आणि हे आमची बोटी, आणि आम्ही बोटीने आलो आहे आमच्या इथून भरडखोलवरून, आणि आता गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहे. हे ब्लॉगची वाट नको लावू प्लीज, आजचा दिवस. तर आम्ही आता निघालोय गणपतीच्या दर्शनासाठी गणपतीपुळेला.
गणपतीपुळे.
आम्ही आता भरडखोलवरून आलो आहे आणि आता समुद्राच्या मार्गाने आलोय आणि जाणार देवाच्या दर्शनासाठी गाडीने.
झोपला बसला मी एवढ्या तिथे नाही, 10 ते 15 मिनिटं.
बोटी आधी घे बोटी.
तर आम्ही जेटीवर पोचलोय,
प्लस खंबो देत होतो दुसरं.
तिवरे जेटी.
खंबो बोलते आणलं तुला, बोलते ये तू.
बघा सगळी मंडळी चाललो होतो आम्ही गणपतीपुळेसाठी दर्शनासाठी. विजय, जित्तू, बबलू, निलेश दादा, भाऊ दादा, हे भाऊ दादा,
चलो गणपतीपुळे.
गणपतीपुळे, गणपती बाप्पा
मोरया. सिद्धू आणि गजा दादा आणि रोशन चालला आम्हाला सोडून. चला तर जाऊया गणपतीपुळेला. गणपती बाप्पा. तर मित्रांनो बघू शकता आम्ही या तिवरी बंदर या इथे आम्ही थांबलोय सर्वजण. आणि इथून आपल्याला ST किंवा काय गाडी भेटली तर आपण जाऊ. तर मित्रांनो आपल्याला फायनली गाडी भेटली आहे. हा छोटा हत्ती आपल्याला नेतोय गणपतीपुळेला सोडायला आणि आमची मंडळी सगळी जातात त्या टेम्पोत. चलो
रॉयल एंट्री, रॉयल एंट्री.
तिवरी बंदर.
तिवरी बंदरवरून आम्ही चाललोय वरवडे शाळेच्या इथून.
मिस झाल्या बोले आम्ही याच्यामध्ये बसलो.
आमची ST miss झाली, आता हाताने चाललो आम्ही. चलो.
पण आम्ही टेम्पोत बसलेलो आहोत. आता आम्ही 6 जण आहेत, पुढे तिघ.
9 जण आहो आम्ही आता टोटल. ST फुल झाली आमची.
काय चल.
चला आपल्याला टेम्पो भेटला फायनली आणि चाललो आम्ही. बघा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवडे, शाळा क्रमांक 3. आणि आम्ही चाललोय तिवरी बंदरवरून. गणपती बाप्पा. गणपतीपुळे का कोकण.
मित्रांनो, सफर बघा आमचा कसा आहे तो आता. आता आम्ही भरडखोल बंदरातून आलो बोटीने. टेम्पो ड्रायव्हर्स केले आहे, चाललोय देवाच्या दर्शनासाठी. आपण पोहोचलोय गणपतीपुळ्याच्या बस स्टँडवर. बाबू काल्या भेटतोय का बघूया आपल्याला तिकडे हिरे घेऊन. लहानपणी आला होता बाबू काल्या भेटला होता, आता साबू काल्या आलाय. बाबू काल्याचा मोठा भाव काय <laughs> आमचा विजय. काय असं चुकलो.
मला माहित नाही होतं, शाळा माहित होते.
श्री क्षेत्र गणपतीपुळे आम्ही इंटर पोहोचलोय. आणि बाबू काल्याने माझ्या खिशातला हिरे लपवलेले आहेत बघ याच्यातला. हे आमचा पुतळा आहे. मित्रांनो, गणपतीमध्ये गर्दी बघा कसली आहे. आज वार आहे शनिवार म्हणून गर्दी आहे. अजून आम्ही पोहोचलोय नाही मंदिराजवळ. मंदिराजवळ पोहोचल्यावर दाखवतोच तुम्हाला. पार पाण्याच्या रस्त्याने आलोय आणि हे गाडीचा रस्ता. चला तर फायनली आम्ही पोहोचलोय गणपतीपुळे. फायनल बाप्पा दर्शन होणारच आपल्याला. चांगलं आपल्या बाकी. चला आम्ही पोहोचलोय गणपतीपुळे. आता गणपती जवळ चाललोय. दर्शनाच्या लांगेत आहो, सगळेजण चाललोय पाठीपुढे. आणि निलेश दादा दर्शनासाठी. बाबा देवा, गणपतीच्या देवळाला गर्दी बघा, गर्दी बघा गर्दी.
बघा किती प्रचंड गर्दी आहे.
बाबू कालिया टोपी. मोरया मोरया मोरया. मित्रांनो, जवळपास अर्धा तास गेला, फुल गर्दी होती, तरी पण अर्धा तासातला आमचं दर्शन होईल. आणि ह्याच्या पुढे आम्हाला मोबाईल न्यायचे अलाउड नाही आहे. मंदिरात मोबाईल नेण्यास सक्त मनाई असते, म्हणून आता मी इथेच व्हिडिओ स्टॉप करतो, बाकी तुम्हाला नंतर दाखवतो. व्हिडिओ आम्हाला.
गणपती बाप्पाचं मंदिर. चला तर मित्रांनो, आम्ही आता गणपतीचं दर्शन घेऊन झालाय आणि बसलो आतमध्ये. बघा आपली सगळी मंडळी, मित्र. मित्रांनो, दर्शन पण झाला आणि बाप्पाचं मंदिर सुद्धा बघितलं. भोजनासाठी का चाललोय, कारण का 2चा टायमिंग असतो जेवणाचा, महाप्रसादाचा. सकाळी 12 ते दुपारी 2पर्यंत जेवणाचा टायमिंग असतो. म्हणून आम्ही आता 1:30 वाजलेत ना, म्हणून आपण लवकर चाललोय जेवायला. गणपती बाप्पा मोरया. आपल्याला प्रसाद भेटलाय बघा. आपली मंडळी बसते सगळे इथे. जितू आला, जितू आणि मी इकडे बघा. बीचवर झालो फिरायला आपल्या मित्रासोबत, म्हणजे आम्ही समुद्रातून आलोय. पुढे बीच, ganpatipule beach.
आपली बोट सकाळी इथे होता इथे.
आम्ही सकाळी मासेमारी इथे केली, ह्या इकडे मासेमारी केली आम्ही तिथपर्यंत. आणि आता त्या डोंगराच्या साईडला आम्ही आता होड्या ठेवले त्या सगळे आमचे. आणि तिथून आम्ही आता गाडी करून आलोय. तिकडे मंदिर आहे गणपतीचं. आणि आता आम्ही
घेवायचो बोटीत घेतच ना.
बघूया आतमधला
हे काय?
गणपती बघण्याचं एकदम आरामात शॉपिंग करा. जितू कार पाहिजे काय बाहुली पाहिजे तुला?
पोळा तरी काहीतरी घे.
दाखव काय घेतलास. मिठाई. अरे बापरे.
हे थंडा पिवायचे.
हो हो, तेच घ्यायचं आता. कोको कोकम सरबत, गणपतीपुळे स्पेशल. हा कोकण शॉपिंग. विजय घेते का मला? कोकण मंदिराला बाय बाय. ST वर वाट बघून. हे शॉपिंगचा दाखवा रे, किती आहे आपला.
ए चलो बसला का रे? मान कर बाहेर. बाय चालली. काढलाय भाऊ. तुम्ही कुठे आहात भाऊदा?
गणपतीपुळे.
तिथू कुठे दादा, कुठे आलो तोच?
मी आता आलेलो गणपतीपुळेला, मस्तपैकी दर्शन घेतलं, जेवलो आणि आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे आमच्या होडीवर.
बोटिंग. चला,
Okay, bye bye Ganpatipule.
तुम्ही कसा वाटला गणपतीपुळेचा प्रवास?
चांगला पण वाटला, थोडा पायाला त्रास पण झाला. आता काय सांगू शकत, देवाच्या दर्शनासाठी काय बोलू शकत नाही, करावं पाहिजे.
आणि जी विजयजी, तुमचा प्रवास कसा केला गणपतीपुळ्याचा? मस्त केला का? आणि सिद्धू साहेब तुमचा?
हे ड्रायव्हर आमची अशी गाडी चालवत
आणि <laughs> इकडे पण ए गणपती बाप्पा. चला ना, मजेदार सफर. हा काय बोलतेस?
आमची गाडी बघा,
ही आमची गाडी बघा, पॅसेंजर बसलो.
गाडीतलं चप्पल जायचा उरून आम्हाला कसं तरी टिवरीला उतार एक होतो.
आमची बोट बरी ना, आम्ही बरे. इथे इथे इथे
ते सांगता येत आहे चांगलं ते बदल झालं होते, लागलं.
इथे कंचनाचा हाऊस आहे ते बघ. आम्ही पोहोचलो सामान घेऊन.
आता आम्ही आलेले आहोत गणपती वरवड्याला.
वरवड्याला आलोय मी, वरवडा इथून बंदरवर आपल्या बोटीकनी. मित्रांनो, आमचा सफर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
गेले ना.
तुम्ही कधी केलाय का असा सफर बोटीने, नंतर मग गाड्याने?
आणि हे बघा आमच्या हातामध्ये
हे
आता माझं बघा
भाजी तरकारी,
गणपतीपुळे शॉपिंग करून आलेले आहोत.
शॉपिंग शॉपिंग गणपतीपुळेची.
बोटीवरची व्यवस्था.
जाम आणला बोलते नाही.
हे आपल्या इकडे होड्या आहेत.
ए जगेचा पण किती आहे ना हे.
चला रे, शॉपिंग आला आम्ही गणपतीपुळेशी. टाका वरती.
एवढे दिसू का आम्ही?
नक्कीच दिसता सगळे जण. शॉपिंग करून झाले आमच्या, आता चाललो आमच्या बोटींकडे. फायनली आमचा दर्शन पण झाला व्यवस्थित आणि आम्ही गणपतीपुळेच्या इथून STचा प्रवास पण केला, आता टेम्पोचा प्रवास केला. आता परत आमच्या होड्या बघतोय, मन शांत होतोय. आणि इकडे सामान आपलं, हे बघा सामान दाखवतो तुम्हाला. हे बघा सामान,
आमचं आमचे ते आम पण मोकन.
एवढा सामान आणलेला.